लिहायची, वक्तृत्व, त्याच्या स्पर्धा असायच्या, त्याच्यात मी भाग घ्यायचो. आणि त्या कुठेही असू देत, उदाहरणार्थ लोकमान्य टिळक जयंतीला सरदार हायस्कूलमध्ये त्या असायच्या, त्याच्यात भाग घेऊन मला बक्षिसं मिळालेली आहेत. त्यातलं एक गंमत मला आठवते, आमचे जोशी सर, त्यांनी मला नाटकात भूमिका दिली होती. तर त्या भूमिकेत पहिलं एक नाटक होतं, त्याच्यात त्या खांबाची भूमिका दिली होती, कारण मी उंच होतो ना, फक्त अर्धा तास उभा राहायचो. दुसऱ्या नाटकात एक दुसरी भूमिका दिली होती. आणि त्या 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 गमतीचे दिवस होते ते. त्याच्यानंतर वक्तृत्व स्पर्धेमध्ये ते आमची प्रॅक्टिस करून घ्यायची. आणि त्यावेळी हॅरिस शील्ड आणि अशा काही वेगवेगळ्या शील्ड्स होत्या, तर तशी ती एक शील्ड होती आणि त्यामध्ये ते आमचं भाषण कंप्लीट पाठ करून घ्यायचे. आणि ते पाठ असं करून घ्यायचे की म्हणजे यावेळी हा हात असा उचलायचा, यावेळी असं करायचं आणि त्यात चूक करता कामा नये, यावेळी असं करायचं वगैरे वगैरे. आणि ते गंमत अशी झाली की जेव्हा वक्तृत्व स्पर्धा सुरू झाली तेव्हा विषय तोच होता आणि त्यामुळे माझ्या त्यांच्या आधी जे वक्ते होते त्यांनी मी जे मुद्दे बोलणार होते ते सगळे मुद्दे कव्हर केले.
अरे बापरे! झाली पंचायत.
आता काय करायचं? त्यामुळे ते मी भाषण बाजूला ठेवलं. सर तिकडे बसले होते, सरांकडे जरा पण बघितलं नाही आणि माझं वेगळं भाषण मी स्वतः केलं, कळलं की नाही? आणि मग मी खाली येऊन बसलो त्यांच्याकडे. ते बहुतेक रागावलेले असणार, पण मला पहिलं बक्षीस मिळालं.
क्या बात है!
आणि त्यांनी खास सांगितलं की बाकीच्यांनी अशी पाठ केलेली भाषणं केली, पण रघुनाथ माशेलकरांनी आपले स्वतःचे विचार स्वतःच्या पद्धतीने स्वतःच्या शैलीने मांडले, कळलं की नाही? तर त्यामुळे हे लहानपणापासून जे लिहिण्याची आणि वक्तृत्वाची एक जी संधी मला मिळाली ती माझ्या भावी आयुष्यात फार कारणी आली. म्हणजे लोकांचा एक गैरसमज आहे की रघुनाथ माशेलकरांना सगळं माहिती आहे, त्यामुळे सगळ्या विषयावर बोलायची मला हे हे येतात, निमंत्रण येतात, कळलं की नाही? सगळेच बोलत नाही मी, पण तरी सुद्धा हे लहानपणचं हे जे शिक्षण मला मिळालं, ज्या संध्या मला मिळाल्या, माझ्या मते त्या फार महत्वाच्या होत्या.